चांगल्या प्रकारे अशी फुटवे सुद्धा आपल्याला इथं बघायला मिळते. म्हणजेच सांगायचं तात्पर्य असं आहे की आपण सेंद्रिय निविष्ठा वापरल्याने सुद्धा आपल्या उत्पन्नात चांगल्या प्रकारे भर पडतो. रासायनिकचा खर्च आपण कमी केल्यानंतर बघा या प्रकारे चांगल्या प्रकारचे इथे फुटवे जास्तीत जास्त 5, आपल्याला 5 तर सर्रास इथे फुटवे दिसत आहेत, त्याच्यापेक्षा पण जास्त आहेत. 5 6 1 2 3 4 5, म्हणजे 5 फुटवे तर आपल्याला केलेले आहेत आणि क्वालिटी सुद्धा आपण बघू शकतो. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी तुम्हाला हळद पिकातील एक अत्यंत उपयोगी आणि किफायतशीर प्रयोगाबद्दल सांगणार आहे. आपण आता हळद पिकात रासायनिक खतांचा वापर कमी केला असून त्याऐवजी सेंद्रिय निविष्ठा तसेच घरचे बनवलेले जीवामृत वापरले आणि त्याचा परिणाम अप्रतिम मिळाला. ही हळद तुम्ही बघू शकता. आज या पिकाला 150 दिवस झालेले आहे, पण पिकात कुठेही कंद सड नाही, पाने पिवळी पडलेली नाहीत, रोगकिडीचा त्रास नाही, पानांचा हिरवा रंग आहे, फुटव्यांची चांगली वाढ आहे आणि पिकातील ताजेपणा सगळं आधीसारखं नव्हे तर त्यापेक्षाही जास्त चांगलं दिसतंय. आणि हे शक्य झालंय ते फक्त जीवामृत आणि सेंद्रिय निविष्ठांच्या वापरामुळेच. तर शेतकरी बंधूंनो, आपण जीवामृतच का वापरायचे? जीवामृत हे नैसर्गिक शेतीतील एक अत्यंत शक्तिशाली मिश्रण आहे. हे मातीतील सूक्ष्मजीवांना सक्रिय करतं, मातीचा पोत सुधारतं आणि पिकांची नैसर्गिक रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. जीवामृतामुळे पाने अधिक चमकदार दिसतात, वाढ जोमदार होते, रोगकिडींचा प्रादुर्भाव कमी होतो, मुळांची वाढ मजबूत होते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे खर्च मोठ्या प्रमाणावर कमी होतो. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे हे पूर्णपणे घरच्या घरी तयार होतं, स्वस्त आणि पिकावर कोणताही दुष्परिणाम करत नाही. शेतकरी बंधूंनो, जर आपल्यालाही जीवामृत तयार करायचे असेल तर त्याची सोपी पद्धत आहे. त्याकरिता एक एकरासाठी 200 लिटर क्षमतेचा एक मोठा ड्रम घ्यायचा आहे. त्यात 10 लिटर देशी गाईचे गोमूत्र, 10 किलो देशी गाईचे शेण, 2 किलो बेसन, 2 किलो गूळ आणि मुठभर वारुळाची किंवा वडाच्या झाडाखालची माती घ्यायची. हे सर्व घटक एकत्र करून ड्रममध्ये मिसळून घ्यायचे आहे आणि रोज सकाळ संध्याकाळ 2 वेळा काठीने ढवळायचे. ही प्रक्रिया 5 ते 6 दिवस केल्यानंतर जीवामृत तयार होते. हे 200 लिटर जीवामृत आपण आपल्या पिकाला देऊ शकतो. याचा वास थोडा वेगळा असतो, पण परिणाम मात्र खूपच जबरदस्त असतो. पिकात याचा वापर करणे अगदी सोपं आहे. आपण आपल्या पिकाला ड्रेंचिंगद्वारे किंवा ड्रिपद्वारे देऊ शकतो. तर शेतकरी बंधूंनो, हे तयार झालेले जीवामृत मी माझ्या हळद पिकाला 15 दिवसाच्या अंतराने चांगले गाळून ड्रिपद्वारे दिले. काही दिवसातच त्याचे परिणाम चांगले दिसायला लागले. पिकात ताजेपणा, हिरवेपणा, फुटव्यांची वाढ आणि संपूर्ण शेतात जोम पूर्वीपेक्षा दुप्पट दिसू लागला.
मी हळद पिकात रासायनिक खतांचा वापर जवळपास कमी केला असून त्याऐवजी सेंद्रिय निविष्ठा आतापर्यंत मी वापरल्या, त्या म्हणजे जीवामृत, बायोमिक्स, ट्रायकोडर्मा, जीवाणूसंघ, PSB यांचा वापर केला आणि यामुळे पिकांची वाढ खूपच चांगली झाली. सेंद्रिय निविष्ठाचा वापर केल्यामुळे हळद पिकाची क्वालिटी सुधारली आणि हो, सोबतच खर्चात बचत झाली. सामान्यपणे हळद पिकात रासायनिक खतं, फवारण्या आणि वेगवेगळ्या किट्सवर चांगलाच खर्च होतो, पण यावर्षी जीवामृत व इतर सेंद्रिय निविष्ठा वापरल्यामुळे माझा जवळपास 25% खर्च वाचला. रासायनिक खतं जास्त प्रमाणात न वापरता देखील पिकाची गुणवत्ता, वाढ आणि रंग पूर्वीपेक्षाही चांगला मिळाला. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हालाही कमी खर्चात निरोगी, टिकाऊ आणि चांगल्या दर्जाचे उत्पादन हवे असेल तर एकदा घरीच बनवलेले जीवामृत तसेच इतर सेंद्रिय निविष्ठा नक्की वापरून बघा. खर्च कमी, परिणाम हमखास असतं. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयुक्त कृषी मार्गदर्शनासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व शेतकरी बंधूंचे धन्यवाद.